नमस्कार, Vidarbha Express मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात पहिली बातमी गडचिरोली जिल्ह्यातून. आरमोरीचे भाजप आमदार कृष्णा गजबे यांच्या अंगरक्षकाने स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केली आहे. भास्कर चौके असे मृत अंगरक्षकाचे नाव असून त्याने आज सकाळी आमदारांच्या कार्यालयासमोरच स्वतःला गोळी झाडून आत्महत्या केली आहे. भास्कर चौके हे पोलीस कर्मचारी होते आणि त्यांनी आत्महत्येसाठी शासकीय बंदुकीचाच वापर केला आहे. पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला असून भास्कर चौके यांनी आत्महत्या का केली हे अजूनपर्यंत स्पष्ट होऊ शकलेले नाही. अकोला जिल्ह्यात राष्ट्रीयकृत बँकांचे खातेदार असलेले तब्बल एकतीस हजार शेतकरी अजूनही दहा हजार रुपयांच्या अग्रिम पीक कर्ज वाटपापासून वंचित आहेत. आमच्यापर्यंत या संदर्भात कुठलेही शासकीय आदेश पोहोचलेले नाही, त्यामुळे कर्ज वाटप देता येत नाही असं ह्या राष्ट्रीयकृत बँकांच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. अकोला जिल्ह्यामध्ये थकबाकीदार शेतकऱ्यांची संख्या जवळपास पंच्याहत्तर हजार असून त्यापैकी चौवेचाळीस हजार शेतकरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे खातेदार आहेत, तर उर्वरित एकतीस हजार शेतकरी पीक कर्ज वाटपासाठी राष्ट्रीयकृत बँकांवर अवलंबित आहेत. मात्र राष्ट्रीयकृत बँकांकडून कुठलेही कर्ज मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे. तिकडे यवतमाळ जिल्ह्यामध्येही शेतकऱ्यांना दहा हजार रुपयांचे अग्रिम पीक कर्ज वाटप सुरू झालेले नाही आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख पन्नास हजार शेतकरी पीक कर्जासाठी पात्र असून त्यांना कर्ज वाटप करण्यासाठी सुमारे एकशे पन्नास कोटी रुपयांची गरज आहे आणि त्यासाठी राज्य सहकारी बँकेकडून राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठविल्याची माहिती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मात्र तो प्रस्ताव पारित होऊन कर्ज उपलब्ध होण्यासाठी आणखीन दहा दिवसाचा कालावधी लागेल. त्यामुळे यवतमाळमध्येही शेतकऱ्यांना दहा हजार रुपयांच्या अग्रिम पीक कर्जासाठी आणखी दहा दिवसांची वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यातील शिरपूर जैन या ठिकाणी एका शेतकऱ्याचा मुलगा हाय टेन्शन वायरचा शॉक लागून गंभीररित्या जखमी झालेला आहे. गावातील गाभणे कुटुंबियांनी त्यांच्या शेतावर नुकतंच घराचे बांधकाम केले होते आणि स्लॅब टाकले होते. काल संध्याकाळी स्लॅबला पाणी टाकण्यासाठी विजय गाभणे जेव्हा शेतावर गेला तेव्हा पाणी टाकत असताना जवळून गेलेल्या हाय टेन्शन वायरने त्याला ओढून घेतले आणि विजेचा जबर शॉक बसून विजय गाभणे गंभीररित्या जखमी झालाय. त्याला वाशिमच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याचा चेहरा आणि शरीर भाजला गेलाय. नागपूरच्या आरमोर्स टाउनशिपमध्ये जुळ्या भावंडांच्या मृत्यूच्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या बिल्डर आनंद खोब्रागडेला आज एक दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर पुन्हा कोर्टात हजर केले जाणार आहे. तेवीस दिवस प्रकरण प्रलंबित ठेवल्यानंतर कालच पोलिसांनी आनंद खोब्रागडेला अटक केली होती. दरम्यान आयसी चौकात स्वयं पांडे या बालकाच्या मृत्यू प्रकरणातही पोलिसांनी तिघांना अटक केली असून त्यांनाही आज कोर्टात हजर केले जाणार आहे. या सर्व आरोपींना पोलीस कोठडी मिळावी याच्यासाठी पोलीस कोणते तर्क देतात याकडे नागपूरकरांचा लक्ष लागून राहणार आहे.
ताडोबा व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्रीय संचालक गणपती गरड यांची त्यांच्या सेवानिवृत्तीच्या अवघ्या तीन महिन्याआधी नागपूरला बदली केली गेल्यामुळे वन विभागामध्ये चर्चेला ऊत आलेला आहे. गणपती गरड यांनी पावसाळ्यामध्ये ताडोबा व्याघ्र प्रकल्प पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात यावं या भूमिकेचं जोरदार समर्थन केलं होतं आणि त्यामुळे काही लोक दुखावली जाऊन त्यांनीच गरड यांची बदली घडवून आणल्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. विशेष म्हणजे नॅशनल टायगर कन्झर्वेशन अथॉरिटीनेही पावसाळ्यात ताडोबा व्याघ्र प्रकल्प पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात यावं असे निर्देश दिले होते. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर पोलीस स्टेशन अंतर्गत गव्हा कोल्ही गावात एकाच दिवशी सासरे आणि जावयाच्या घरी चोरीची घटना घडली आहे. या घटनेमध्ये चोरट्यांनी लाखोंचा मुद्देमाल लंपास केला आहे. सय्यद शफीक अहमद पटेल हे त्यांच्या कुटुंबियांसह गाढ झोपेत असताना चोरट्यांनी घराचा दार तोडून घरात प्रवेश केला आणि अडतीस तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. विशेष म्हणजे त्यांनी जवळच राहणाऱ्या त्यांच्या जावयाच्या घरीही त्याचवेळी हात साफ केला आणि तिथूनही मोठ्या प्रमाणात सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. भंडारा जिल्ह्यातील आसगावमध्ये गावकऱ्यांनी वाळू माफियाचे तीन ट्रक पेटवून देऊन त्या भागामध्ये वाळू माफियामुळे वाढलेल्या अपघातांविषयी आपला रोष व्यक्त केला आहे. काल आसगावाची दहावीत शिकणारी प्राची मांडवलकर नावाची मुलगी ट्युशनवरून घरी परतत असताना वाळू माफियाच्या ट्रकने तिला चिरडले होते. त्यामध्ये प्राचीचा जागीच मृत्यू झाला होता आणि त्यानंतर गावकरी संतप्त झाले होते. गावात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आलेल्या पोलीस आणि अग्निशमन दलाच्या वाहनांचीही तोडफोड गावकऱ्यांनी केलेली आहे. विशेष म्हणजे पवनी तालुक्यात सर्वत्र वाळूचा अवैध उत्खनन सुरू असून त्याची अवैध वाहतूकही होत आहे आणि त्यामुळे परिसरातले गावकरी प्रशासनापासून नाराज आहेत. गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळी सुमारे दोन तास दमदार पाऊस पडले. त्यामुळे नागरिकांची उकाड्यापासून तर सुटका झालीच आहे, शिवाय दोन्ही जिल्ह्यांमध्ये शेतीच्या कामांनाही गती मिळणार आहे. विशेष म्हणजे विदर्भात अनेक जिल्ह्यांमध्ये अजूनही मान्सूनच्या पावसाला सुरुवात झाली नसून शेतकरी वर्ग चिंतेत पडला आहे.